नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती यामधील कविता क्रमांक एकोणावीस वासरू या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिला आहे, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? याचे उत्तर आहे या प्रकारे, रानात फिरायला मिळावे म्हणून ते कळप सोडून जाते. आ दिला आहे, तहान भूक विसरून वासरू काय करते? याचे उत्तर आहे, तहान भूक विसरून वासरू साऱ्या रानभर हुंदडते, सगळे रान पायाखाली घालते, वाटेल तिथे धावते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. वासराला कळपाची आठवण केव्हा होते? याचे उत्तर आहे, जेव्हा बागडण्याचा उत्साह संपून गेला व वासरू थकले तेव्हा त्याला कळपाची आठवण होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा व लिहा. त्यातील अ दिला आहे, भूक तहान विसरून वासरू रानात सगळीकडे फिरते. या अर्थाची कवितेतील ओळ आहे, विसरून भान भूकनी तहान. त्यातील आ दिला आहे, वासरू रानात फिरून फिरून थकले की त्याचा उत्साह कमी होतो, मग त्याला आपला कळप आठवू लागतो. या अर्थाची कवितेतील ओळ आहे या प्रकारे, थकूनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील ई दिला आहे, वासरू कळपाकडे परत यायला निघते पण त्याला रस्ता सापडत नाही, ते दूर जाऊ लागते. असे भरकटल्यामुळे ते आणखीनच थकून जाते. या अर्थाची कवितेतील ओळ आहे, फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत. पुढे बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन, कळपातून निघालेले वासरू रानात फिरू लागले याचे वर्णन तुमच्या शब्दात सांगा. वासराला रान पाहायची इच्छा होते. मोठ्या उत्साहाने ते चालत होते. रानाची शोभा पाहत होते. दिसेल त्या रस्त्याने जात होते. भरकटता भरकटता ते थकले. माघारी यायला निघाले. पण काही वेळानंतर जो रस्ता आपण सोडला त्याच रस्त्यावर आपण पुन्हा आलो आहोत असे त्याला दिसायचे. अशा रीतीने रानात ते गोल गोल फिरू लागले. कळपातून निघालेले वासरू रानात अशा प्रकारे गोल गोल फिरू लागले.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दसमूह व वाक्प्रचार यांचा अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. पहिलं, कानांमध्ये वारे भरणे. याचा अर्थ आहे हुरळून जाणे आणि वाक्यात उपयोग आहे या प्रकारे. हरवलेल्या बाळाला पाहून कानांमध्ये वारे भरल्यासारखी आईने झेप घेतली. दुसरं, हुरळून जाणे. याचा अर्थ आहे मनात आनंद होणे. वाक्य आहे, कार्तिकचा चित्रकला स्पर्धेत पहिला नंबर आल्याचे ऐकून तो हुरळून गेला. तिसरं, रान पायाखाली घालणे. याचा अर्थ आहे सगळीकडे फिरणे आणि वाक्य आहे, आपला हरवलेला मोबाईल शोधण्यासाठी अनिताने सारे ऑफिस पायाखाली घातले. चौथं बघणार आहोत, तहान भूक विसरणे. याचा अर्थ आहे मग्न होणे आणि वाक्य आहे, क्रिकेट खेळताना पवन तहान भूक विसरला. पाचवं, मग्न होणे. याचा अर्थ आहे गुंग होणे. वाक्य आहे, दीपाली गोष्टीचे पुस्तक वाचण्यात मग्न होती. पुढचं, हुरूप येणे. याचा अर्थ आहे उत्साह येणे आणि वाक्य आहे, रोज पहाटे व्यायाम करायला साहिलला हुरूप येतो. सातवं, मोकाट सुटणे. याचा अर्थ आहे स्वैर फिरणे आणि यासाठीचे वाक्य आहे, कळपापासून दूर झालेली शेळी रानात मोकाट सुटली. पुढचं प्रश्न क्रमांक पाच, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अ दिला आहे, शाळेची मधली सुट्टी झाली की तुम्ही काय काय करता? याचे उत्तर आहे, शाळेची मधली सुट्टी झाली की आम्ही सर्व मित्र जेवण करतो, थोडा वेळ गप्पा मारतो व शाळेच्या मैदानावर आवडीनुसार खेळ खेळतो. मधली सुट्टी संपली की वर्गात परत येतो. पुढचा प्रश्न आहे, त्यातील आ दिला आहे, खेळायला गेल्यावर तुम्ही घरी लवकर परतला नाही तर तुमची आई काय करते? याचे उत्तर आहे, खेळायला गेल्यावर मी लवकर घरी परतलो नाही तर माझी आई घराच्या आजूबाजूला मला शोधते. तेथे आढळून आलो नाही तर मित्रांच्या घरी फोन करते आणि विचारपूस करते. ई प्रश्न आहे, तुम्ही तहान भूक केव्हा विसरता? याचे उत्तर आहे, आमचा क्रिकेटचा सामना असला की आम्ही खेळताना तहान भूक विसरतो.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक सहा, मोकाट अफाट वाट याप्रमाणे शेवटचे अक्षर समान असलेले कवितेतील शब्द शोधा. बघा, पहिला शब्द आहे वासरू फिरू घेरू, दुसरं वारे न्यारे फिरे, तिसरं भान तहान रान, चौथं मागे लागे भागे, पाचवं अंधारू हंबरू आणि लेकरू. अशा प्रकारे या ठिकाणी शेवटचे अक्षर समान असलेले कवितेतील शब्द आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक सात, रानोमाळ यासारखे पाच शब्द लिहा. याचे उत्तर आहे या प्रकारे. पहिला शब्द आहे पाऊस पाणी, दुसरं ओढे नाले, तिसरं पाने फुले, चौथं गुरे वासरे, पाचवं दगड धोंडे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. खालील चित्रांना विशेषण लावा. आता या ठिकाणी हत्तीचं चित्र दिलेलं आहे. हत्ती कसा तर सशक्त, त्याचप्रमाणे बलवान, प्रचंड, मजबूत, अवाढव्य आणि शक्तिशाली. अशा प्रकारे या ठिकाणी हत्ती या चित्राला आपण या प्रकारे ही विशेषणे लावलेली आहेत. पुढचं बघणार आहोत. आता या ठिकाणी घराचे चित्र दिलेले आहे. घर कसे तर या ठिकाणी घराचे वर्णन करणारी विशेषणे आपल्याला लिहायची आहे. बघा या प्रकारे सुंदर घर, भक्कम घर, हवेशीर असे घर, टुमदार घर, भव्य घर, त्याचप्रमाणे उंच घर. अशा प्रकारे या ठिकाणी घरासाठी आपण ही विशेषणे लावलेली आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. ओळखा पाहू. या ठिकाणी एक आपल्याला कोडे दिलेले आहे, त्याचे उत्तर आपल्याला शोधायचे आहे. बघा, बत्तीस भाऊ एकच बहीण, सर्वात तीच आयुष्यमान. आता या ठिकाणी याचे उत्तर आहे बत्तीस दात आहे व एक जीभ आहे. पुढचं कोडं आहे चार बोटांचे अंतर दोघात, असे एकावर विश्वास तर दुसऱ्यावर नसे, असे कोण? तर याचे उत्तर आहे डोळे व कान. पुढचे कोडे बघणार आहोत.
बारा घरावर तिघे पहारा करती, सदैव फिरती, न थकती न थांबती. या कोड्याचे उत्तर आहे घड्याळ व तीन काटे. अशा प्रकारे आज आपण कविता क्रमांक एकोणावीस वासरू या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.